या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली, प्रतिबंधित परिसरात बिनधास्त गाड्या चालू, महानगरपालिका अन्न औषध प्रशासनाचे दुर्लक्ष. सोलापूर शहरांमध्ये बर्ड फ्लूची लागण झाली आहे. मयत झालेल्या पशुपक्ष्यांमुळे तीन जागा अलर्ट झोन म्हणून जाहीर केल्या आहेत. दहा किलोमीटरपर्यंत चिकन, मांसाहारी पदार्थ विकण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिबंध घातला आहे. मात्र सर्व नियम धाब्यावर बसवत प्रतिबंधित क्षेत्र परिसरातील किल्ला बागेजवळ सावरकर मैदानावरची चौपाटी बिनधास्तपणे सुरू आहे. या ठिकाणी चायनीजच्या गाड्यांवर चिकनच्या खाद्यपदार्थांची विक्री केली जात आहे. याकडे मात्र महापालिका प्रशासन व अन्न औषध प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. शहरांमध्ये कावळे, घार, गिधाड यांचा मृत्यू झाला होता. शेकडो पशूंचा मृत्यू झाल्यामुळे पशुवैद्यकीय विभागाने परिसराची तपासणी केली असता बर्ड फ्लूमुळे या पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्या असल्याची निस निष्पन्न झाले आहे. महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार परिसर सील केला आहे. एकवीस दिवस या परिसरात नागरिकांना जाण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. ज्या परिसरात मोठ्या प्रमाणात किल्लाबागेच्या जवळ पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, त्या हाकेच्या अंतरावर असलेल्या सावरकर मैदानाजवळ चायनीजच्या गाड्या आहेत. त्या गाड्यांवर chicken lollipop, chicken sixty five, chicken kebab, chicken roll यासारख्या खाद्यपदार्थांची बिनधास्त विक्री केली जात आहे. वास्तविक पाहता बाधित क्षेत्र अलर्ट झोन जाहीर करत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादने दहा किलोमीटर परिसरात चिकनचे दुकाने बंद करत चिकन विक्री करण्यास बंदी घातली आहे. बंदी घातलेली असताना देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत व्यवसाय बिनधास्तपणे चालू आहेत. याकडे महापालिका प्रशासन, अन्न औषध प्रशासन, पशुवैद्यकीय विभागाचे दुर्लक्ष असल्याचे निदर्शनास येते.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.